मिरजेची दिवाळी विकासाच्या उजेडात, आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते धडाकेबाज कामांची मालिका. सांगली परिसरात यावर्षीची दिवाळी केवळ दिव्यांनीच नव्हे, तर विकासाच्या उजेडानेही उजळली आहे. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे आरोग्य, शिक्षण आणि मूलभूत सुविधांच्या क्षेत्रात अनेक मोठी कामे प्रत्यक्षात उतरू लागली आहेत. वैद्यकीय क्षेत्रात मोठी झेप घेत मिरज सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात नवीन 100 BSc nursing विद्यार्थ्यांकरिता अत्याधुनिक नर्सिंग महाविद्यालय व वसतिगृह उभारण्यासाठी 34 कोटी 49 लाख इतक्या रकमेची प्रशासकीय मान्यता नुकतीच प्राप्त झाली आहे. ही मान्यता मिळवण्यासाठी आमदार खाडे यांनी वैद्यकीय सचिव वाघमारे साहेब, तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय गिरीश महाजन तसेच सध्याचे मंत्री माननीय हसन मुश्रीफ यांच्यासोबत तब्बल 5 वेळा बैठक घेतली होती. त्यानंतर राज्य हायपॉवर कमिटीच्या बैठकीत या निर्णयाला हिरवा कंदील मिळाला आहे. शहरी भागातही विकासाची झेप. सांगली, मिरज व कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक 3, 4, 5, 6 व 7 मध्ये 12 कोटी 32 लाख खर्चाच्या विविध विकास कामाचे उद्घाटन पूर्ण झाले असून ग्रामीण भागातील आरग, मालगाव, बेडग, म्हैसाळ या गावामध्ये 36 कोटी 6 लाख इतक्या रकमेची कामे सुरू आहेत. या महिन्याअखेर उर्वरित ग्रामीण व शहरी भागातील मंजूर विकास कामाचे उद्घाटन होणार असून त्यामुळे जनतेच्या अपेक्षांना आकार मिळणार आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा नव्या उमेदीने विकासाच्या दिशेने वाटचाल करत असून मिरजकरांची ही दिवाळी विकासाची दिवाळी म्हणूनच साजरी होईल. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.